नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट होणारी एक टिफिनची रेसिपी करणार आहोत आणि ती म्हणजेच दुधी भोपळ्याचे थेपला किंवा पराठा. अगदी लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या टिफिनमध्ये सहज करता येईल आणि झटपट होणारे हे पराठे किंवा थेपले कसे करायचे ते आज आपण पाहूयात. त्यासाठी एक दुधी आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची जी बाहेरची साल असते ती सोलणीने की सोलून नंतर आपल्याला किसणीने त्याचा किस करून घ्यायचा आहे. किस झाला की ह्यातलं एक्स्ट्राचं जे दुधीचं पाणी आहे ते आपल्याला हातानेच दाबून काढून घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे ते आपण पीठ मळताना वापरणार आहोत. जर एक्स्ट्रा पाणी जर दुधीमध्ये असेल तर त्याने आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर इथे मी एका भांड्यामध्ये दुधीचा किस आणि दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. हाताने एकदा मिक्स केल्यानंतर ह्यात एक टीस्पूनभर ओवा, एक टीस्पूनभर धणे पावडर, पाव चम्मच हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट. हे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच आलं लसूण पेस्ट. हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं जे दुधीचं पाणी आपण काढून घेतलं ते ह्यात ॲड करायचं आहे आणि घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण वेगवेगळ्या प्रकारचे सीझनिंग ॲड करू शकतो. इथे मी चिमूटभर कसुरी मेथी आणि एक चीजचा क्यूब ॲड केला आहे. ह्या जागी तुम्ही पिझ्झा सीझनिंगही वापरू शकता. थोडं तेल लावून आपल्याला हे पीठ मळून थोडं दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता जसं आपण पोळ्या लाटतो त्या पद्धतीचा एक गोळा घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला पीठ लावून अगदी पातळ जसा ठेपला असतो त्या पद्धतीने पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जर आपलं पीठ व्यवस्थित असं मळलं गेलं असेल तर पोळ्या अगदी सहज लाटता येतात. मऊ कापसासारखंच आपल्याला पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर न करता थोड्या थोड्या पाण्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त अशी पोळी आपली लाटली तर आपण ती तव्यावर शेकून घेणार आहोत. त्यासाठी तवा मी अगदी हाय फ्लेमवर गरम करून घेतला आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर ही दोन्ही बाजूनी मस्त अशी थेपला पराठा शेकून घेणार आहे. आता इथे तुम्ही तेलाचा, तुपाचा किंवा बटरचाही वापर करू शकता. इथे मी तुपाचा वापर केला आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं तूप लावल्यानंतर सगळ्या बाजूनी आपल्याला हा थेपला शेकून घ्यायचा आहे. कुठल्याच बाजूला कच्चा न ठेवता सगळ्या बाजूने व्यवस्थित असा फिरवून फिरवून हा थेपला आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने हे सगळे थेपला किंवा पराठा आपल्याला शेकवून घ्यायचे आहेत आणि आपण ते चीज स्प्रेड करून ते टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकतो. आजची ही झटपट होणारी टिफिनसाठीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.